आमच्या सर्व ग्राहकांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मिरज पूर्व भागातील आपल्या हक्काचं आपलं गंगा टेक रेस्ट्रो. उपलब्ध सेवा: स्वतंत्र permit room and beer bar. सर्व कार्यक्रमांसाठी 300 व्यक्तींपर्यंत कॅपॅसिटीचे प्रशस्त हॉल. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवण. प्रशस्त पार्किंग व्यवस्था. ॲडव्हान्स पार्टीवर खास सवलत. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. लहान मुलांसाठी प्ले पार्क. आमचा पत्ता: hotel Ganga take restro and bar, Belanki, Miraj road, Belanki.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Sangli Miraj Kupwad महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 10 मध्ये प्रचाराचा जोर वाढताना दिसत असून भाजप आरपीआय महायुतीच्या प्रचाराला आता स्पष्ट वेग मिळू लागला आहे. सकाळच्या थंड वातावरणातही प्रचारात उत्साह ओसंडून वाहताना दिसून आला. आज सकाळी प्रभाग क्रमांक 10 मधील आमराई परिसरात भाजप आरपीआय महायुतीच्या प्रचारासाठी भाजपचे उमेदवार तथा सर्वसाधारण गटाचे अधिकृत उमेदवार जगन्नाथ बापू ठोकळे यांनी जोरदार प्रचार फेरी काढली. सकाळच्या थंडीतही भाजपचे वातावरण मात्र चांगलेच गरम झाल्याचे चित्र या प्रचारावेळी पाहायला मिळाले. कार्यकर्त्यांचा मोठा प्रतिसाद, घोषणांनी दुमदुमलेला परिसर आणि नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग यामुळे प्रचाराला चांगलीच रंगत आली. यावेळी जगन्नाथ बापू ठोकळे यांनी प्रभागातील नागरिकांशी थेट संवाद साधत भाजप आरपीआय महायुतीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून देण्याचे आवाहन केले. गेल्या अनेक वर्षात भाजपच्या माध्यमातून शहर व प्रभागात झालेली विकास कामे, मूलभूत सुविधांवर दिलेला भर तसेच केंद्र व राज्य सरकारच्या विविध लोकाभिमुख योजनांची माहिती त्यांनी नागरिकांना दिली. विकासाची घडी पुढे नेण्यासाठी पुन्हा एकदा भाजप आरपीआय महायुतीला संधी देण्याचे आवाहन त्यांनी केले. प्रचारादरम्यान नागरिकांकडूनही सकारात्मक प्रतिसाद मिळताना दिसून आला. अनेक ठिकाणी स्थानिक प्रश्न, पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता आणि सार्वजनिक सुविधा याबाबत चर्चा झाली. या प्रश्नांवर निवडून आल्यानंतर प्राधान्याने काम केले जाईल असा विश्वास जगन्नाथ ठोकळे यांनी नागरिकांना दिला. एकूणच आमराई परिसरातील हा प्रचार भाजप आरपीआय महायुतीसाठी उत्साहवर्धक ठरला असून प्रभाग क्रमांक 10 मधील राजकीय वातावरण तापत चालल्याचे स्पष्ट संकेत या प्रचारातून मिळत आहेत.